नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलवाडी प्रभाग क्रमांक तेरा मधून सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी बाजी पणाला लावली असून आम्हीच निवडून येणार असल्याचा दावा.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठरा निवडणूक चालू असून काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना व अपक्ष उमेदवारांनी आपले नशीब आजमावण्यासाठी रिंगणात उतरले असून यापूर्वी काँग्रेसचे सर्व उमेदवार सांगलवाडीकरांनी निवडून दिले, परंतु या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अजिंक्य पाटील यांनी सत्ताधाऱ्यावर तोफ डागत सांगलवाडीचा कोणताही विकास झाला नसल्याचे सांगितले.
आणि आठ कोटी रुपये सांगलीवाडीसाठी आणल्यात. हा अत्यंत फसवी घोषणा ते करतायत. कारण उदाहरणार्थ द्यायचं झालं तर सांगली सांगलीमध्ये सांगली शहरामध्ये कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून तेहतीस कोटी रुपये फंड आला आणि सर्व सांगली चकाचक झाली. जर विरोधकांच्या मते आठ कोटी रुपये जर सांगलीवाडीसाठी फंड आला असता तर सांगलीचं सिंगापूर झालं असतं, पण वास्तविक पाहता विकास शून्य झालेला आहे आणि सांगलीवाडीची भकास सांगलीवाडी या सत्ताधाऱ्यांनी केलेली आहे. याचा जाब विचारायचा आणि याच्यासाठी आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो आहेत आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टी आम्ही दिलेल्या आहेत त्या निश्चितपणापणाने इथून पुढच्या काळात प्रयत्न सोडवण्याचा प्रयत्न करीन.
तुमची उमेदवारी आहे.
धन्यवाद.
दरम्यान भाजपाकडून गजानन आलदर हेही देखील उभा राहिले असून त्यांनाही सत्ताधाऱ्यांच्यावर टीका केली. त्यांना सुधारण्यासाठी आमची उमेदवारी असल्याचे सांगितले. त्याचप्रकारे महिला गटातून अपर्णा कदम त्यांनीही सांगलवाडीमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करण्याचा धडाका लावला असून आम्ही या निवडणुकीत यशस्वी होणार असल्याचा दावा केला.
माझं नाव गजानन शिवाजी हलदर. प्रभाग तेरामधून अ गटातून माझ्या मला उमेदवारी मिळाली आहे.
या भागातील विकास कामे हे विरोधक सांगतात, ही कामे तर काय अजून झालेलीच नाहीत, झाल्यात ती बी निष्कृत दर्जाची झालेली आहेत. आणि भागातील विरोधक प्रत्येक गोष्टीला जे कामं आता आमच्या मा <clears throat> सरकारच्या माध्यमातून आम्ही आता जी कामं आम्ही केलेली आहेत ते एवढे चांगले केले आहेत, तर त्या कामापुढे यांचे कामे जी केले आहेत ते एकदम निष्ठुर दर्जाचे आहेत. त्या पद्धतीने तात्यांनी जे आज सांगलीवाडीसाठी थोडासा दोन एक ते दोन कोटी रुपयाचा निधी आणला, ते ह्यांनी आठ कोटीचं सांगतात. त्या दोन कोटी निधीमध्ये एवढी मोठी कामं झाली, तेवढं मग आठ कोटीमध्ये जर झाले असते तर भरपूर झाले असते मग कामं. त्याच पद्धतीनं आम्हाला एवढं सांगायचं आहे, जे आज दोन्ही पक्षाचे आमच्या विरोधात जे आहेत त्या दोघांना बी सांगायचं आहे, जे निधी आणला आणि बोलणार त्यापेक्षा कामं करून दावला असता तर लोकांनी तुम्हाला समोरे जाऊन स्वीकारलं असतं. पण आता अशी ती स्थिती झाली त्यांची, आमच्यापाशी बोलायची किंवा बाकी मतदाराला फसवेगिरी सांगायची त्यांच्याकडे काहीही राहिलेलं नाही.
ओके.
धन्यवाद.
मी सांगलीवाडी प्र मी अपर्णा बजरंग कदम, सांगलीवाडी प्रभाग क्रमांक तेरा ब मधून नि- अ, निवडणूक लढवीत कमळ या चिन्हावर निवडणूक लढवीत आहे. इथून पुढे अ, महिलांसाठी रोजगार आणण्याचा प्रयत्न करेन. शासनाने ज्या काही योजना अ, अ, आणलेल्या आहेत त्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी हां तर त्यासाठी आम्हा तिन्ही उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आमच्या तिघा पक्ष तिघांना. ओके.
या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना सांगलवाडीत थारा देणार नसल्याचे राष्ट्रवादीचे उमेदवार हरिदास पाटील यांनी सांगितले. तसेच माझी उमेदवारी ही सांगलवाडीचा विकास हाच माझा ध्यास व अपुऱ्या घोषणा पूर्णत्वास आणण्याचा माझा प्रयत्न राहील असे सांगितले.
तसेच सांगलवाडीच्या युवकांचे आशास्थान अभिजित कोळी हे उभा असून युवकांचे व सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार असून त्यासाठीच माझी उमेदवारी असेल असे म्हटले आहे.
त्याचबरोबर महिला गटातून नूतन कदम म्हणाल्या, माझी उमेदवारी महिलांच्या अडीअडचणी सोडवणे व प्रभाग तेराचा विकास करणे यासाठी असेल.
नमस्कार, मी हरिदास पाटील, सांगलीवाडी वार्ड क्रमांक तेरामधून तेरा क मधून ओपन खुल्या गटातून निवडणुकीला उभारलेला राहिलेला आहे. माझ्या संगे अभिजित कोळी अ मधून आणि नूतन कदम या ब मधून उभारलेले आहेत. असं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं तिघांचं पॅनल आहे. खास करून सांगलीवाडीचा विकासाची गती जी कमी झालेली आहे ती गती वाढवण्यासाठी आमची ही उमेदवारी तिघांची पण आहे. गेल्या महापालिके निवडणुकीत जे उमेदवार निवडून आले त्यांच्या त्यांच्यात वाद झाला, तिघांची तोंडं तीन दिशेला झाली, त्यामुळं सांगलीवाडीचा विकास खुंटला. काही ठिकाणी मुद्द्यावरून गुद्द्यावर देखील विषय आला. या सर्व गोष्टी सांगलीवाडीच्या डोळ्यासमोर आहेत. त्यामुळे सांगलीवाडीतली जनता सुज्ञ आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सांगलीवाडी जनता नक्की निवडून देईल अशी आम्हाला खात्री वाटते. खास करून सांगलीवाडीमध्ये फायर स्टेशन नाही, प्रसूतीचा महिलांसाठी दवाखाना नाही, आणि इथं रोजच्या रोज औषध फवारणी होत नाही. आणखीन बरेच असे प्रश्न आहेत की जेणेकरून ते सांगलीवाडीमध्ये व्हायला पाहिजे. जलशुद्धीकरण केंद्र सांगलीवाडीचं वेगळं असावं, जेणेकरून सांगलीवाडीतील पाणी सांगलीच्या भरोश्यावर बसावं लागतं. त्यापेक्षा वाडीमध्ये जर जलशुद्धीकरण केंद्र झालं तर वाडीतल्या वाडीतील पाणी शुद्ध होऊन सांगलीवाडीकरांना पाणी मिळेल. आणि रस्त्याचे प्रश्न आहेत. आज ज्योतिबा मंदिर समोरील रस्ता चिखलमय झालेला आहे. तर असे बरेच प्रश्न आहेत की जेणेकरून सांगलीवाडीतले प्रश्न अजून अद्याप सुटलेले नाहीत. हिंदू मशानभूमीचा प्रश्न आहे, तिथे मशानभूमी बांधून सात वर्ष झाली, मात्र तिथं अजून मुरुम टाकून रस्ता होत नाही. असे प्रश्न प्रलंबित आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिन्ही उमेदवार ताकदीने प्रयत्न करणार आहोत. आमचे म नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा आम्हाला आशीर्वाद आहे, तसेच सांगलीवाडीतील सर्व जनतेचा आम्हाला आशीर्वाद आहे. सांगलीवाडीतील मतदारांच्या फार दबाव येत आहे, दहशतीखाली हे मतदार आहेत, त्यामुळं ओपनली कोण फिरताना जास्त मतदार दिसत नाहीत. मात्र येत्या एक तारखेला ज्यावेळेला बटन दाबायचा दिवस आहे त्या दिवशी मात्र सर्वच चांगल्या बऱ्यापैकी मतदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पुढील तिन्ही घड्याळाची बटणं दाबून आम्हाला तिघांना निवडून देतील याची आम्हाला खात्री वाटते.
नमस्कार, मी अभिजित बाळा सुकोळी, वार्ड क्रमांक तेरा अ मधून उभारलेलो आहे. माझ्याबरोबर ब मधून नूतन कदम वहिनी, हरिभाऊ क मधून उभारलेले आहेत. माझी उमेदवारी राष्ट्रवादीने दिलेली आहे ती युवकांसाठी, कारण आत्ता माझी उमेदवारी युवकांसाठी दिलेली आहे. बाकीचे जे आहेत ते ज्येष्ठ आहेत आणि युवकांसाठी काहीतरी करता यावं यासाठीच माझी उमेदवारी आहे. हाक मारेल तिथं मला जाता यावं, मी सहज कुठेही पण उपलब्ध व्हावं यासाठीच माझी राष्ट्रवादीने उमेदवारी दिली.
नमस्कार, मी सौ नूतन विष्णुपंत कदम, प्रभाग क्रमांक तेरा ब मधून उभी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमचे चिन्ह आहे घड्याळ. महिलांसाठी, महिलांच्या अडीअडचणीसाठी व आड समस्या सोडवण्यासाठी मी उभे राहिलेले आहे. महिला बचत गटातून महिला महिलांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी.
दरम्यान काँग्रेस पक्षाचे विद्यमान नगरसेवक दिलीप पाटील म्हणतात, माझ्या कामगिरीच्या जोरावर मला पक्षाने पुन्हा उमेदवारी दिली आहे. मी माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये प्रभागातील रस्ते, ड्रेनेज, पाणी व्यवस्था, गटारीची यासाठी मी आठ कोटीचा निधी सांगलवाडीच्या विकासासाठी आणला असल्याचे सांगितले व येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच विजयी होणार असल्याचे सांगितले.
दरम्यान महाबळेश्वर शंकर चौगुले व शुभांगी पवार हे माझे सहकारी असून त्यांना घेऊनच सांगलवाडीचा विकास करणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी सांगलीवाडीतून दिलीप तुकाराम पाटील, काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार. माझ्याबरोबर महाबळेश्वर शंकर चौगुले व शुभांगी अशोक पवार या तिघांनी सांगलीवाडी तेरामधून उमेदवारी दिलेली आहे. मी विद्यमान नगरसेवक काँग्रेस पक्षाचा आहे. मी गेल्या वेळेला सात ते आठ कोटीची कामं करून सांगलीवाडीचा चेहरा मोहरा बदलण्याचा मी प्रयत्न केला. काँग्रेस पक्षानं माझ्या विश्वास ठेवून पुन्हा मला संधी देऊन काँग्रेस आहे पक्षाचे उमेदवार असून हा माझं चिन्ह हात आहे व मला भरघोस मतानं सांगलीवाडीतील जनता निवडून देईल असा माझा विश्वास आहे. काँग्रेस पक्षानं गेल्या वेळेला जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्या त्यातले प्रमुख सत्तर एम एल टी ड्रेनेज योजना, अनेक योजना होत्या, त्यातल्या जवळजवळ नव्वद टक्के कामं आम्ही पूर्ण केलेले आहे व नवीन जाहीरनामाप्रमाणे आम्ही त्या कामं करण्यास बांधील राहू व सांगलीवाडी हा एक शहरात रूपांतर करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी महाबळेश्वर शंकर चौगले, प्रभाग क्रमांक तेरामधून काँग्रेस आईचे आई पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून संधी दिलेली आहे.
मी निवडणूक लढवत.
तरी माझ्यासोबत दिलीप पाटील, अशोक शुभांगी अशोक पवार या यांनाही काँग्रेस आई पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे. तरी मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाचे तिन्ही उमेदवार ज्या पद्धतीने चांगल्या भरघोस मताने निवडून दिला, त्याचप्रमाणे आत्ताही आम्हा तिघांना भरघोस मताने निवडून द्यावं. आम्ही भरपूर निधी व लोकांची कामे करून करू आणि या भागाचा कायापाट पालट करून चा चांगले काम करून दाखवू.
पण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक लागली प खरी, परंतु सांगलवाडीच फक्त निवडणुकीचे वातावरण दिसून येत आहे व सांगलवाडीमध्ये माजी आमदार दिनकर तात्या पाटील व मा आमदार जयंत पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली असल्याचे सांगलवाडीकर जनता बोलताना दिसत आहे.
समोर बघा सगळे.